तर ही भाजी आपण पालकापासून बनवलेली आहे, अगदी चविष्ट, टेस्टी आणि मटन चिकनलाही मागे टाकेल अशी. नमस्कार, मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण palkachi bhaji बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी माझी आवडेल आणि जर आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी स्टार्ट करूया. दोन मिरच्या घ्यायच्या आहेत आणि इथं तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच जिरं घ्यायचं आहे. तर आपल्या आवडीनुसार मिरची आपण कमी जास्त प्रमाणात घ्यायची आहे. तर ह्याचं आपण वाटण करून घेऊया वेगळं. तर सर्वात आधी हे वाटून घेऊया आणि पुढे आता आपल्याला घ्यायचं आहे तर एका प्लेटमध्ये आपण ही कापलेली palak घेणार आहोत आणि कापलेल्या पालकाबरोबरच आपण एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत. तर मी एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, पण सध्या मी अर्धा वाटी बेसन पीठ यामध्ये मिक्स करणार आहे. तर आपल्याला जसं बेसन लागेल तसं आपण यामध्ये मिक्स करून कालवायचं आहे. तर इथे मी पाण्याचा वापर करणार नाही, पालकाला जेवढा पाणी पालकाचं आहे त्यामध्येच आपण मळून घेणार आहोत. तर आता जे मी वाटण करून ठेवलं आहे हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं, तर ते यामध्ये मी टाकलं आहे अर्धा चम्मच आणि मी इथं दोन थेंब सॉरी दोन चम्मच मी लिंबू पिळून टाकलेला आहे. त्याचबरोबर इथं मी गूळ घेतलेला आहे एक चम्मच आणि आता इथं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर इथं अर्धा चम्मच हळद टाकायची आहे. तर गूळ पण ऑप्शन आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, पण गुळाने छान टेस्ट बॅलन्स होते, याच्यामध्ये चव खूप छान येते म्हणून टाकायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर लागलं तर आपण याला बेसन पीठ अजून घेणार आहोत, जर वाटलं की पातळ होत असेल तर. आता मला प बेसन पीठ लागलं नाही एक्स्ट्रा आणि छान असा बघा गोळा तयार झालेला आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून मी छान याला मळून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता बघा किती छान असा गोळा तयार झालेला आहे. तर तर आपल्याला हवं तसं याचा आपल्याला रोल करून ह्याला उकडायला टाकायचं आहे. तर मी सेम आपण आळूची पानाची वडी बनवतो ना, तर तशा प्रकारे मी त्याचा रोल केला आहे आणि इथं बघा मी गॅसवर त्याला उकडायला ठेवलेले आहे. तर असा रोल मी तयार केलेला आहे. तर आपल्याला हवा त्या आकारात आपण ह्या वड्या बनवू शकतो. तर आता याला आपण उकडायला ठेवून देऊया. तर ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. तर आता आपण ठेवलेलं आहे त्याला उकडायला आणि अगदी पंधराच मिनटं आपल्याला उकडून घ्यायचं आहे. आणि आता आपण भाजीची तयारी करूया. तर आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे तर त्यासाठी आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे तर ते आपण पाहूया. तर सर्वात आधी आपण कढईमध्ये अर्धा चम्मच तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. तर ह्या कांद्याला आपण एक दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. तर ह्याला आपल्याला जास्त पण फ्राय करायचं नाही, हलकासा आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. आणि असा हलकासा फ्राय होत आला की तुम्ही ते पाहू शकता बघा असा फ्राय होत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर पुढे आपल्याला टाकायचा आहे अद्रकचा तुकडा.
तर आता हे पण आपण चांगलं दोन मिनटं चांगलं फ्राय करून घेऊया. तर आपल्याला फक्त लालसर सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर हे टोमॅटो पण बघा आपण ह्याच्यामध्ये, तर अर्धा टोमॅटो मी घेतलेला आहे, त्याचबरोबर एक कांदा ह्याच्यामध्ये मी पूर्ण घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. तर याला पण आपण एक एखादा मिनिट असं परतून मग त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. तर इथं मी ओल्या सॉरी सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे दोन चम्मच, तर तो इथे टाकायचा आहे. तर आता आपला मसाला रेडी झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे अर्धा चम्मच. तर पूर्णपणे मसाला रेडी झालेला आहे. तर ह्याला आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि इथं तुम्ही पाहताय ना, तर हे सर्व वाटण जे आहे तर ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि ह्याचं मस्त बारीक असं वाटण करून घेऊया. तर याचं वाटण झालं की लगेच आपण भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर आपल्या वड्या पण आता चांगल्या उकडलेल्या आहेत आणि हे बघा थंड पण झालेलं आहे. ह्याला मी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर वडी आपली छानपैकी रेडी झालेली आहे. तर याचे आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर बघा आपल्याला हवं तसं आपण ह्याचे काप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी बारीक बारीक याला कट करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती छान अशा वड्या झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पण फ्राय करून खाऊ शकता, खूप छान लागतात. किंवा आपण आता याची मस्त रस्सा भाजी बनवणार आहोत.
भाजीला आपण फोडणी देऊया. खूप छान झाले आहेत ना.
तर इथं कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि तेल आपल्याला तापून द्यायचं नाही, त्याआधीच आपण मसाला ॲड करणार आहे. तर तेल आपलं अजिबात गरम नाही आहे, तर त्याआधी आपण मसाले काय घ्यायचे आहे, अर्धा चम्मच हळद घ्यायची आहे, त्याचबरोबर गरम मसाला घ्यायचा आहे आपल्याला एक चम्मच आणि त्याचबरोबर इथे आता आपण घेणार आहोत धना पावडर एक चम्मच आणि मिरची पावडर आपल्या चवीनुसार. तर इथं मी अर्धा चम्मच मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे मसाले आपण तेल बघा गरम होत आलेलं आहे, तर लगेच फ्राय करून घ्यायचे आहे. झटपट मसाले अजिबात करपून द्यायचे नाही आहेत आपल्याला आणि लगेच आपण त्यामध्ये जे वाटण करून ठेवलेलं आहे तर ते टाकायचं आहे. तर इथं बघा मी वाटण यामध्ये ॲड करणार आहे आणि हे वाटण आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. तर वाटणाला पण आपण साधारण दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया आता. आणि जोपर्यंत आपला मसाला तेल सोडत नाही बाजूने तोपर्यंत आपण मसाला छान असा फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याचा कलर खूप चेंज झालेला आहे आणि अगदी साईडने असं तेल पण सोडत आलेलं आहे. तर आपण साधारण मी ह्याला ना दोन मिनटं चांगला असा फ्राय केलेला आहे आणि दोन मिनटात आपला मसाला हा रेडी झालेला आहे. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकला की पुन्हा मसाल्याला एखादा मिनिट अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा छान फ्राय होईल तेवढं भाजीला आपल्या खूप टेस्ट छान येणार आहे. तर मसाला आता आपला रेडी झालेला आहे. यामध्ये आता मी वाटणाचं पाणी टाकते. तर साधारण अर्धा ग्लास मी पाणी ॲड केलेलं आहे. तर आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे, जेवढा पातळ घट्ट भाजी हवी त्या प्रमाणात इथे आपण पाणी ॲड करायचं आहे.
तर आता माझा रस्सा रेडी झालेला आहे आणि यामध्ये आता मी टाकणार आहे वड्या ज्या मी कट करून ठेवलेल्या आहे. तर ते भाजीला उकळी आली तर आता आपल्याला यामध्ये वड्या ॲड करायच्या आहेत. तर इथे नाही का उकळी आलेली आहे, तर आता आपण वड्या त्यामध्ये सोडायच्या आहेत. बघा छान. आणि वड्या सोडल्यानंतर आपल्याला पुन्हा ह्याला एक दोन ते तीन मिनटं आपण ह्याला छान असं शिजवून घेणार आहोत. तर इथं बघा सर्व वड्या मी टाकलेल्या आहेत आणि रश्श्यामध्ये आणि नंतर ह्यामध्ये मी झाकण ठेवून मग याला शिजवणार आहे. साधारण दोन ते तीन मिनटं शिजवले की आपली भाजी रेडी होणार आहे. तर इथे बघा आत्ताच किती छान असा कलर आला आहे उकळीनंतरच, तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि आता एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत तर आणि आपली भाजी पण रेडी झालेली आहे. चला तर आता उघडून दाखवते. वाव, किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि छान असा वासही सुटलेला आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल असा हा रस्सा झालेला आहे. अगदी चिकन मटन जरी तुम्ही खात असाल तर त्यालासुद्धा ही भाजी मागे पाडेल चवीला, खूपच टेस्टी अशी झालेली आहे आणि खूपच दिसायलाही खूप अप्रतिम झालेले आहे. तर मी टेस्ट करून तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर आधी आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा हा रस्सा झालेला आहे आणि भाजीही खूप छान असा वास सुटलेला आहे. अगदी आपण नॉनव्हेज खातो त्या प्रकारे ही रस्सा भाजी झालेली आहे. चला तर मी आता तुम्हाला टेस्ट करून दाखवते. तर कलर तुम्ही पाहू शकता, मला बघूनच खूप तोंडाला पाणी सुटलेले आहे. तर चला तर आपण उशीर न करता आपण टेस्ट करून मी तुम्हाला दाखवते. चला तर आपण एक तुकडा मस्त याचा एक घेऊया, एक बाईट, आणि आता तुम्हाला मी खाऊन दाखवते. वाव, खूपच छान. इतका मी म्हणजे अशी तोंडात घेतल्यावर इतका मला भारी वाटलं, अगदी टेस्टी आणि चविष्ट अशी भाजी झालेली आहे ना. तर मला तर काही राहत नाही, मी थोड्या वेळात आता लगेच जेवायला बसणार आहे आणि सर्व फिनिश करणार आहे भाजी. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.